श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या प्रत्येक भक्तांचे श्री स्वामी समर्थ हे दैवत नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी तर राहत असतेच, त्याचबरोबर स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांना कधीच कोणत्याही संकटात दुःखात एकटे सोडत नाहीत. नेहमी पावलोपावली आपल्या भक्तांना त्या संकटातून बाहेर काढत असतात आणि नेहमी दाखवून देत असतात की जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्या पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी राहत असतात आणि आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देत असतात. स्वामींचे अनुभव येणं खरोखरच खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी आपल्यासाठी वेळ काढणं खरोखरच हे अनमोल आहे आणि हेच अनमोल अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे उषा बनसोडे आहे आणि त्या राहणाऱ्या औरंगाबाद जिल्हा येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, मला एक अनुभव शेअर करत होता तुमच्यासोबत, म्हणून तुम्हाला फोन लावला होता.
बर बरं बरं. हां हां, नाव सांगायचंय का ताई?
अं, हो सांगते ना.
हं, चालेल, सांगा ना मग.
उषा बनसोडे.
ईशा
उषा उषा
उषा बनसोडे.
हं.
बरं बरं.
तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
अं, ताई मला स्वामींच्या सेवेत यायला मी असं नुसतं कोणाचं स्टेटस बघून, कोणाचं काही बघून असं युट्यूबवर जास्त लक्ष होतं माझं.
हां हां हां.
मला ते स्वामी तुमचे अनुभव ते खूप आवडायचे आणि ते तुमचे तुमचे अनुभव एवढे आवडतात मला आणखीन बी
अरे वा, thank you. हां हां.
खूप आवडतात. आणि ते काय झालं मग मला असं बघून बघून असं काहीतरी निर्माण झालं ते वाटलं की आपण हां आपण पण अशी सेवा करावं म्हणून ते.
आपण पण हां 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 हां.
आणि देवाचं माझं एवढंच म्हणणं आहे की देवाचं केलेलं कधीही वायाला जात नाही, मी असं विचार करायचे.
हो ना. हां हां.
आणि मला असं एक असे अनुभव ऐकून ऐकून की एक मला असं हे वाटलं की मी आज काहीतरी करून दाखवते, मी काहीतरी सेवा करायला लागली स्वामी सेवा म्हणून.
हां हां. अरे वा. हां हां. किती दिवस झालं तुम्ही स्वामींच्या सेवेत आला?
मी दोन वर्ष झाले.
अरे वाह!
हो, दोन वर्ष, दोन अडीच वर्ष झाले.
काय काय? हां, हां.
पण ते कसं झालं मला असं असं वाटायचं की मी असं ते अनुभव बघितल्याच नंतर कोणी व्हिडिओ टाकतं, कोणी काही टाकतं इंस्टाग्रामवर याच्यावर, तर मला असं वाटायचं मी कधी जाईन अक्कलकोटला,
अरे वाह! हां, हां. मग
अशी इच्छा होती माझी पहिल्यांदा.
हां, हां.
आणि ती फक्त आठ दिवसाच्या आत माझी ती इच्छा पूर्ण झाली.
अरे वाह! आठ दिवसात तुम्ही
मला असं आठच दिवसात मला कळलं पण नाही की मी एवढे इतक्या लवकर मी देवाला भेटायला चालले म्हणून स्वामी समर्थाला मला एवढे लवकर बोलले स्वामी.
अरे वाह! आठ दिवसातच तुम्हाला स्वामी घेऊन आले अक्कलकोटला.
आणि आठच दिवसात मी असं विचार करायचं, आश्चर्य वाटलं मला. स्वामी समर्थाच्या पुढे बसले मी. सकाळी चार लवकर जायचं होतं आम्हाला, सकाळी समजा तीन चार वाजता निघायचं होतं आम्हाला.
हं. हां, हां.
तर मी सकाळी लवकर उठले, स्वयंपाक केला, डबा गिब्बा घ्यायचा होता, भाऊ आता भाऊजाई होती सोबत आणि जायचं आम्हाला. पण मी काय म्हणलं, देवपूजा केली आणि दोन मिनिटं स्वामींच्या पुढे बसले आणि म्हणलं मला जशी मी चालले का माझ्यासोबत चाला आणि माझ्यासोबतच परत मागं या माझ्या घरी.
हां. हां, हां.
मी फोटो ते सगळे आणलेले होते घरात, तर मी तेवढे तेवढे त्यांना म्हणलं आणि माझ्या डोळ्यातून आपोआपच दोन दोन धारा लागल्या.
हां, हां.
मला काहीही एक काहीच कळलं नाही मला की रडाय कसं म्हणायला लागले.
अरे
नंतर माझ्या लक्षात आलं की मी का रडायला लागले स्वामीच्या पुढे बसून.
हां. किती छान ताई.
अचानकच अचानक मला कसं झालं की आपण मात्र चार वाजता सकाळी मी काय आवरलं आणि नंतर आम्ही तिथे गेलो, पण तिथे एवढी गर्दी होती की आमचे दर्शन पण व्यवस्थित झाले नाही.
हां, हां. हां, हां, हां. हं.
मग तिथे गेल्याच्या नंतर दर्शन झालं पण लय गर्दी होती ना.
दर्शन झालं का मग? हां, हां, हां. अरे वाह!
दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्याच्या नंतर मग थोडं बाहेर आलो, तिथे एक मूर्ती घेतली मी स्वामी समर्थांची आणि एक माळ घेतली रफाची.
हां, हां. अरे
घरी आल्या तेव्हापासून एवढी सेवा चालू आहे. आता मी जिथे ड्युटी करते का तिथे मला हर गोष्टीत स्वामी दिसते.
किती छान ताई.
म्हणजे एक अशी भिंत आहे, अशा भिंतीवर पूर्ण स्वामींचा पूर्ण चेहरा दिसतो मला. आणि रोज माझे असं लक्षात येतं की मी तुम्हाला शेअर करू, तुम्हाला शेअर करू, कोणाला सांगितलं कोणाला बाकी केलं कोणालाही दिसत नाही.
तुम्ही फोटो काढलाय का ताई तो?
तो फोटो मी तुम्हाला टाकणार आहे, फोटो बी टाकते मी.
हं.
आणि फोटो काढला आणि एक दिव्यात पण अशी वाट अशी एवढी एवढं सुंदर चित्र येतं त्याच्यात की असं चंद्राचं, फुलाचं, असं फुलाचं, जास्वंदाचं फुल कसं असतं तसं तसे फुलं येते.
हां, हां. हां, हां.
रोज काही ना काहीतरी मला अनुभव येतो.
अरे वाह!
आणि काल काय झालं, मी अशी निवांत बसले, मी एकटीच बसले होते, निवांत बसले आणि तिकडे काही भिंतीकडे बघितले.
हां. हां. हां.
तिकडे बघितलं तर माझ्या अंगाला असं काटा आला एकदम आणि डोळ्यात पाणी आलं.
अरे वाह! <chuckles>
एकदम डोळ्यात पाणी आलं. मी म्हणते मी असं इकडं तिकडं बघून का बरं रडू यायला लागलं. मी सगळ्यांना मी ते मी म्हणते ते इकडे यांना कोणाला काही सांगितले नाही, असं बघा तिकडे, पण कोणालाही काही दिसत नाही, फक्त मला दिसत.
हां. अरे बापरे!
मी लेकरांना सांगितलं, म्हणलं काही दिसतं का तुम्हाला? ते म्हणले आम्हाला काहीच दिसत नाही.
बापरे! म्हणजे तुम्हाला ते तुम्हालाच एकट्याला स्वामींनी दर्शन दिलं.
मी म्हणलं तुम्हाला हा आणि हा मला घेतलं. आणि परत ते किती उंच आहे. मी आधी तिथे मनातली मला स्वामीला म्हणायला लागले की स्वामी तुम्ही जर खाली असतात तुमची फुल व्हायला असतं, एक अगरबत्ती तरी लावली असती मी माझ्या, कोणी मानू अगर ना मानू पण मी मानते ना म्हणलं, तुम्ही खाली तरी मला एखादं चित्र काढून दिलं असतं तर मी तिथं तरी म्हणजे पूजा गिजा फुलबिल व्हायला असते, अगरबत्ती लावली असती, पण तुम्ही इतक्यावर असल्यामुळं मला काहीही करता येत नाही तुमच्या समोर असं बसून तरी,
हं. हो ना, हो ना. हां, हां, हां. बापरे!
भिंतीवर असल्यामुळं.
हां, हां, हां.
तर एवढं मला असं म्हणजे स्वामी सेवा अशी. आणि आज सकाळी तर मी आज मला असं रात्रभर झोपायच नाही आलं. मी रात्री साडेबारा वाजता लोक आपण नवीन वर्षाचे लोक या दुसऱ्याला याला शुभेच्छा देते त्याला देते, पण मी आधी माझ्या स्वामींना देते.
का? हं. हां, हां, हां.
रात्री साडेबारा वाजता उठले आणि स्वामी पुढे बसले, म्हणजे तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा स्वामी.
हं. <chuckles> अरे वाह!
पण मला बाकी काही नको, मला फक्त तुमच्यासोबत, तुम्ही माझ्यासोबत राहा, मला काहीही लागत नाहीये, काहीही नको मला,
हां, हां, हां. अरे वाह!
तुम्ही माझ्यासोबत राहा वर्षभर, मला असंच तुमची साथ पाहिजे, मला काही नाही लागत.
हां, हां, हां.
आणि आज सकाळी तीन वाजता उठून मी सगळे आवरलं, पूजा पाठी सगळं केलं, देवपूजा केली आणि पारायण दुसरं पूर्ण एक पारायण केलं सकाळी उठलं सात वाजेपर्यंत.
हां. अरे वाह! हां, हां.
अकरा माळी जप केला आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणले आणि एक पूर्ण पारायण सात वाजेपर्यंत केलं, आरती घेतली आणि सातला मी ड्युटीला येते.
हां. हं, हं, हं.
सातला कंपनीत ड्युटीला येते, सातला परत संध्याकाळी घरी जाते. पण रोजची सेवा नित्य सेवा माझी एवढीच आहे, मी एक वेळेस तारक मंत्र म्हणते आणि एक वेळ माळ जपते,
हं. हां, हां, हां.
एवढंच करते मी. पण मला स्वामीने एवढा अनुभव दिला आणि एवढी ताकद दिली मला भरपूर काही.
हो ना.
मी म्हणते माझ्यासाठी मला कोणाचाही आधार नाही नसला तरी चालतं, पण मला स्वामींचा आधार मला पाहिजे
हो ना. स्वामी देतात आपल्या भक्तांना, नाहीत एकटे सोडत ताई स्वामी.
खरंच. आणि मला मी जर निवांत जर स्वामी फोटो समोर जरी बसले तरी मला रडू येतं, आपण माझ्या डोळ्याला पाणी येतं. मी असं काय बघितलं स्वामीमध्ये की मला आपण माझ्या दोन दोन धारा लागत आहे माझ्या डोळ्याला.
<chuckles>
मी असं शांत मनाला
अहो ते जगाची आई आहे, चालक, मालक, पालक आहेत या संपूर्ण ब्रह्मांडाचे.
खरंच ताई स्वामींचं जेवढं केलं तेवढं कमी. मी तर म्हणतो माझ्यापासून स्वामींना भरपूर सेवा करून घ्यावा. मी एवढी मला आनंद होतो स्वामींची सेवा करताना, खूप काही असं वाटतं मी असं काय करू या स्वामींसाठी असं वाटतं मला.
हो ना, हो ना. स्वामींच्या सेवेमध्ये खरोखरच खूप अनमोल असं सुख आहे ताई.
खूप खरंच अनुभव आहे मला. काल दोनदा घडलं आणि फुला फुलदान वर फुल ठेवलं ते आलाच खाली पडलं. पाच मिनिटं नाही त्याला काहीच धक्का नाही लागला, काहीच नाही.
हां.
पाच मिनिटाच्या नंतर खाली पडलं ते माझी देवपूजा ते झाल्याच्या नंतर.
हां, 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 हां. अरे वाह! म्हणजे
एवढं आश्चर्य वाटलं. पण मी कोणालाही सांग सांगितलंच नाही, कोणालाच नाही. मनातली माझं ठेवलं. मी म्हणलं मी पहिलं शब्द पहिलंच सांगणार, शेअर त्यांच्या तशीच शेअर करणार.
हां, हां, हां.
पण कोणाला सांगितलं. आणि असं पूर्ण त्याच्यात जेवढं येतं का युट्यूबवर तुमचे जेवढे हे हे का असे पूर्ण जेवढं आहे का तेवढं मी तुमचं बघत.
हां, हां. अरे वाह! Thank you.
एक झाला की एक, एक झाला की एक, एकामागे एक येतात ना अनुभव.
हो ना, हो.
आणि मला बाकी लय भरपूर आहे, पण मला कोणाचेही नाही आवडत, मला तुमचेच आवडतात. कारण तुमचा आवाज आता त्याच्यात खूप छान वाटतं मला. तुम्हाला असं बोलून एवढं छान वाटलं की असं वाटलं मी स्वामींनाच भेटले आत्ताच.
हां. <chuckles> अरे वाह!
एवढं खूप असं आनंद एवढा झाला की मला असं कोणालाही काय सांगू, मला हे पण कळत नाही.
हां, हां. <chuckles> नाही खूप सुंदर.
नवीन वर्षाचं कालच मी तुम्हाला फोन करणार होते, पण मग काल म्हणलं दादा आता नवीन वर्षाचाच सुरुवात करू आपण.
हां, हां, हां. हां, हां, हां. नाही खूप छान अनुभव आहे. स्वामींनी दर्शन देणं काय साधी गोष्ट आहे का सांगा बरं ताई?
साधी गोष्ट नाही, खरंच नाही. आणि स्वामी तुम्ही जेवढं करता तेवढं कमीच आहे आपल्यासाठी.
हो ना, हो ना.
स्वामी काहीही मागत नाही, काही द्या म्हणत नाही, काही नाही, फक्त नामस्मरण करा म्हणतात, बाकी काहीच नाही.
हो ना, हो ना. स्वामींचं फक्त नाव जरी घेतलं तरी स्वामी भक्तावर प्रसन्न होतात ताई. एवढे भोळ्या मनाचे आहेत स्वामी.
हो. आणि आणि ताई माझं कसं आहे, मला सकाळी सातला मी ड्युटीला येते आणि संध्याकाळी सातला घरी जाते.
हां. अरे बाप!
लेकरांचे डबे ते सगळं आवरून शनी देवपूजा करून जप करून सगळं बिदायचं करून, नाही तर मला असं काही वाटतच नाही मी आज काहीतरी विसरले.
<chuckles> म्हणजे बारा
आणि मी बाकीचं सगळं बारा तास.
भरपूर वेळ तुम्ही काम करताय ताई आणि त्याच्यानंतर पण एवढं करताय, खरोखर मानलं पाहिजे ताई तुम्हाला.
आणि ताई असं नाही माझं, मी एखादं माझं काम सोडून देईन, मी माझं डोकं विचारायचं राहिले किंवा मेकअप करायचं राहिले, मी हे सगळं सोडून देईन. तर आधी देवपूजा झाली की पहिलं जप करून घ्यायचा, तारक मंत्र कराय म्हणायचा आणि नंतर बाकीचे काम करायचे.
अरे वाह!
अक्षरशः कधी कधी चहा पण भेटत नाही प्यायला, आवरू आवरू एवढं पटपट आवरायचं, जायचं, आधी हे करायचं ते करायचं.
<chuckles>
तर देवपूजा केलं की काहीही करू शकत नाही, एवढं मला हे.
हो ना, हो ना. ते तुमचं एक अ
आणि रोज काही असं रोजची रोज त्या दिव्यामध्ये एकतरी फुल येतं कशाचं, एकतर दत्ताच्या छत्रीची मूर्ती कशी असती तसं येतं, नाही तर मग जास्वंदाचं फुल कसं असतं तसं होतं, नाही तर मग चंद्र कसा आपला चंद्रासारखा एक आकार येतो.
हां, हां. त्रिमूर्ती. हां, हां, हां.
हे तीन तर लगे अशी डेली.
हां, हां. अरे वाह!
त्याचं काय असेल ते?
त्याचा म्हणजे आपण जेवढी सेवा करतो ना तेवढी सेवा स्वीकार केल्याचा एक संकेत असतो ताई.
हम्म हम्म.
दिव्यामध्ये फुल येणं, कधी कधी बघा खूप लोकांच्या अ, दिव्यामध्ये साक्षात स्वामींसारखी पण मूर्ती तयार होत असते ताई. आता तुम्ही म्हटला ना तीन जसं म्हणजे दत्तगुरु आहेत तसे त्या पद्धतीने म्हणजे त्या दिव्यामध्ये दत्तगुरूंचं पण दर्शन झालं म्हणजे दत्तगुरु तिथं आल्यागत थोडक्यात झालं ताई.
हम्म. हम्म हम्म. आणि काल काय झालं ताई, सकाळी मी सकाळी पूजा केली आणि ड्युटीला आले आणि लेकरं बारा वाजता येत.
म्हणजे असे हां. हां. हं.
मी सगळ्याला विचारलं, म्हणलं कोणी माळ जप केली का? तर लेकरं काय म्हणले, मी मम्मी तुझ्यासोबत तुझ्या समोरच केली. माझी एक मुलगा आहे अकरा वर्षाचा, त्याला सांगते मी एक माळ जप करायची.
हं.
मग तो सकाळी करतो, पण त्याच्या हाताला दरवाजा लागला ना, त्याला काही माळ जप करता येत.
अरे वाह! हां.
मी म्हणलं मनातली मनात पंधरा बस आणि तिथंच म्हण म्हणलं, तसंच कर म्हण मनातली मनात.
हं. हां, हां.
मग त्यांनी तसं केला, पण माळ जप मी केली. त्याच्यानंतर माळ जप कोणीही केली नाही. पण माझी माळ बाजूला पडलेली होती, म्हणजे असं उचलून असं असं बाजूला एका साईडला वाकडी तिकडे पडलेली होती.
हां.
मी गोल करून चक्र करून अशी समोर समर्थात पुढे ठेवते आणि तशी मग
आणि मग ती कोणी उचलली होती?
कोणीच उचलली नाही. माझी लेकराला ती लेकराला विचारलं, ते म्हणले आम्ही कोणीही हात नाही लावला.
बापरे! मग ती वाकडी तिकडी पडली म्हणजे काय संकेत असेल म्हणजे कुणीतरी हलवल्यागत झालं ना हो ताई ते.
नाही. हा, हलवली म्हणजे काय, मला समजलं की मी अशी माळ कधी ठेवीतच नाहीये, वाकडी तिकडी झाली ती.
हां.
आणि मी बाजूचं
आता तुम्ही तुम्हीच बोलला ना की ती माळ मी गोल करून ठेवली होती आणि त्याच्यानंतर वाकडी तिकडी पडलेली होती.
हो हो, माझी लेकरं देवापाशी जात नाही दिवसभर. सकाळीच मी आहे का तोपर्यंत देव ते करून घेते काय ते.
हां.
जाताना नमस्कार करते, मुद्रा मुद्रा करते लेकरं शाळेत जाताना,
हं.
आणि ते आपल्या शाळेत जाते. सकाळी माझ्या अगोदर मुली जाते माझ्या शाळेत साडेसहाला.
हां, हां, हां.
आणि नंतर माझ मी आणि माझा मुलगा सोबतच घरातून बाहेर पडतो.
हां, हां, हां. हं.
तर मग ती नंतर माझ्या लक्षात आलं, मी सकाळी आज देवपूजा करायला गेले ना, तर मी म्हणलं असं कसं झालं मग अचानकच. मी सकाळी आज लेकराला लवकरच उठलं आणि त्यांना सगळ्याला विचारलं, ते म्हणले नाही आम्ही कोणीही हात लावला नाही.
हां, हां, हां.
मग मी म्हणलं आज साक्षात स्वामीच आले म्हणलं माझ्या घरात, त्यांनाच आवडले काहीतरी माझी सेवा मी माझ्या मनानं केली.
हो ना. हो ना, हो ना. त्यांनी हो ना, त्यांच्याच अ, इच्छेने होत असतं ना हो ताई सगळं.
हो, त्यांच्याच इच्छेनं. पण ताई मी आजपर्यंत स्वामी सेवेत आज ज्यावेळेस आले का त्यावेळेस मला असं कधी एवढे मोठे संकट आले ताई माझ्यावर, पण मी कधीही हारले नाही. माझ्या मागं कोणाचा हात असो किंवा नसो, पण माझ्या स्वामीचा हात माझ्या मागे. एवढं मी लगे एवढे याच्यात आहे मी, मला असं वाटतं मला कोणाचीही गरज नाही, एवढे माझे स्वामी माझ्या पाठीमागे उभा आहे.
हं, हं. अहो ताई आता स्वामी बरोबर असल्यानंतर कोणाची गरज लागणार आहे सांगा बरं?
हो, लागणारच नाही. कोणीही मला एवढं हे करू शकत नाही. एवढं मी म्हणते माझ्या वडिलांनी एवढं केलं नाही, एवढं मी म्हणते माझे स्वामी एवढे करायला लागले माझ्यासाठी.
हो ना, हो ना. ते करतातच.
लय खूप आनंद वाटला मला काल. मला असं रडू आलं की बाबा मलाच कसं दिसायला लागले स्वामी. मग स्वामी बाकीचे मला येडत काढतात ना, म्हणजे तू येडी व्हायची येडी व्हायची ना असं केलं.
हां, हां, हां. <chuckles> बस बाकीच्यांना काय सांगतच बसायचं नाही.
<laughs>
ते एकदा सांगितलं जर नाही ऐकलं ते मग विषय सोडून द्यायचा.
हा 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 तेच वाटतं.
हं.
आणि लेकरं पण माझे माझ्या लेकरांना पण खूप आवड आहे स्वामी.
अरे वाह! छान आहे ना.
माझ्या मुली तर आठ दिवसाला केंद्रात जातात, आठ दिवसाला दर गुरुवारी जातात.
हां, हां. हां, हां, हां. छान आहे ना उलट मग स्वामींची त्यांना पण साथ भेटेल ना ताई.
हा पण मी म्हणते तुम्ही बाकीचं स्वामींना काहीही मागायचं नाही की स्वामी आम्हाला असं करा का स्वामी मला देवती लावा, अजिबात काहीही मागायचं नाही. एकच गोष्ट स्वामीला मागायची की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चोवीस तास माझ्यासोबत राहायचं,
हां. नेहमी ना. हो ना, हो ना. बरोबर.
बाकी काहीही मागायचं नाही, कशाची अपेक्षा करायची नाही स्वामीकडून. स्वामी जे देते का त्याच्यात खुश राहायचं.
हो ना. हां आणि ते योग्य तेच देत असतात ताई.
हा एवढीच माझी अपेक्षा आहे, मी बाकी काहीही मागत नाही.
हं. हो ना, हो ना. नेहमी नेहमी आपल्या भक्ताच्या भल्याचाच विचार करत असतात.
हो एवढी माझी लय असेल मला एवढं म्हणजे तुम्हाला बोलून तर मला एवढं वाटलं की मी अक्कलकोटमध्ये गेले स्वामींना भेटायला, मला असं वाटायला लागलं.
हं. <chuckles> नाही हो ताई, मी पण तुमच्यासारखीच आहे. फक्त तुमचा मोठेपणा आहे ताई.
नाही ताई, खरंच एवढं भारी वाटलं मला बोलून तरी तुम्हाला. मी तर सकाळी फोन लावला म्हणलं ह्या उचलतच नाही आता.
हां, हां, हां. नाही तसं काही नसतं ताई.
सकाळी लावला.
मग
त्याच्या अगोदर पण मला असं बघायची मी की स्वामी माझी भावजोई करीत होती स्वामीचं, पण मी लक्षच नव्हती देत काही त्यांच्याकडे.
हां, हां. म्हणजे स्वामींची इच्छा स्वामींची इच्छा झाल्याशिवाय आपण पण नाही सेवेमध्ये येऊ शकत ताई.
मी म्हणायचे आपल्या हां मी आणि त्यांचं मी कधी बघत होते दोन हजार तेरामध्ये
हां, हां, हां.
तेव्हा बघत होते की त्या स्वामी सेवा करीत होत्या, तर मी लक्ष देत नव्हते. मी माझं मी माझं दुसरंच हे करायची समजा जेवढं असेल देवधरम, पण मी लक्ष नाही दिलं.
हां.
पण माझे ते आता लक्ष झालं की त्या टायमाला स्वामींनी मला चमत्कार दाखवला समजा की स्वामी सेवा ती म्हणून त्यांनी
हो ना, हो ना.
त्या मला सांगायचं तुम्ही स्वामी सेवा करा स्वामी सेवा करा, तर मी लक्ष देत नव्हते.
हां, हां. पण स्वामींची इच्छा पाहिजे ना, स्वामी आपल्या भक्तांना निवडत असतात ताई.
हो तेवढं आहे.
हां, मग त्यावेळेस अ, स्वामींनी ब तुम्हाला घेतलं नसेल, फक्त तुमच्या मनामध्ये आ दाखवून दिलं होतं स्वामी काय आहे ते.
मी आहे म्हणून तरी तुझ्या मनात जरी असेल तुझी इच्छा तर तू येऊ शकते स्वामी सेवेत, असं काही वाटलं असेल.
हो ना, हो ना. हो ना, हो ना. हो ना, हो. खूप छान अनुभव आहे ताई.
काही नाही
आणि फो हां, फोटो तेवढे मला पाठवा ताई हां.
खरंच पाहिजे. मी लगेच तुम्हाला एक मिनिटात फोटो पाठवून देते, कारण तुम्ही फोटो टाकू शकता.
बरं, बरं, बरं चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी हां.
हो करा.
हां, चालेल. चला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री स्वामी.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना असे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. कारण स्वामींचं जे वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा है, त्या पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या आसपास राहत असतात आणि त्यांना सुंदर सुंदर अनुभव देत असतात. खरोखरच या ताईंचे जे अनुभव आहेत मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते अनुभव तुम्ही शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली आणि तुम्ही टेन्शन फ्री झाला, त्याच पद्धतीने प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले ते अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.